आता मुंबई वन कार्डमुळे एकाच तिकिटावर लोकल, मेट्रो आणि बसचा प्रवास शक्य होणार आहे. बाजारात फ्राईड चिकन असलेली टूथपेस्ट मिळते. ही जगातली सर्वात धोकादायक गुन्हेगारी टोळी आहे. वडील कर्ज न घेताच मरण पावले तर मुलाला ते फेडावं लागणार का? कायदा काय सांगतो? औरंगाबाद ते मुंबई 2 तासात हृदय पोचवून यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आलंय. रियालिटी शो बद्दल शाननं धक्कादायक दावा केलाय, तर खेळपट्टीवरनं दिनेश कार्तिकनं नाराजी व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 एप्रिल, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी मुंबईकरांसाठी आनंदाची आहे. मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासाचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या दोन मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. एकीकडे मुंबईकरांसाठी 238 AC locals लवकरच धावणार असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केलंय, तर दुसरीकडे मुंबई वन कार्ड नावाचं एक मल्टी मॉडेल स्मार्ट कार्ड प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. वन सिटी वन कार्ड ही संकल्पना प्रत्यक्षात आणत मुंबईकरांसाठी विकसित करण्यात आलेलं मुंबई वन कार्ड हे लवकरच कार्यान्वित होणार आहे. या एका कार्डच्या माध्यमातून local train, metro, best bus आणि अन्य सार्वजनिक वाहतूक साधनांमधनं प्रवास करता येणार आहे. यावर फडणवीस म्हणाले आहेत की मुंबई वन कार्ड हे शहरातील प्रवासासाठी गेम चेंजर ठरणार आहे. यामुळे कनेक्टिव्हिटी वाढेल आणि प्रवास अधिक सुखकर होणार आहे. केंद्र सरकारनं नुकतीच 18,568 कोटी रुपयांच्या 4 मल्टी ट्रॅकिंग प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. यामध्ये महाराष्ट्र, ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागातील कनेक्टिव्हिटी सुद्धा वाढणार असून विदर्भ, छत्तीसगड, तेलंगणा आणि मध्य प्रदेशातील व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात फ्राईड चिकन असलेल्या टूथपेस्टची. तुम्ही तळलेलं चिकन हे नाव ऐकलं असेल आणि ते खाल्लंही असेल, पण आता ते फक्त एक अन्न राहिलेलं नाहीये, कारण आता ते टूथपेस्ट देखील बनलेलं आहे. KFCनं अलीकडेच तळलेलं चिकन फ्लेवर्ड टूथपेस्ट लॉन्च केलंय. कंपनीचा दावा आहे की ते औषधी वनस्पती आणि मसाल्यांपासनं बनवलंय. लोकांना त्याची खास चव खूप आवडते, ज्यामुळे बाजारात लॉन्च झाल्यानंतर अवघ्या 2च दिवसात ते विकलं गेलंय. KFCच्या मूळ हॉट चिकन रेसिपीच्या रसाळ तुकड्यांप्रमाणेच ही टूथपेस्ट तुमच्या दातांना चवीनं भरेल आणि तुमच्या तोंडाला ताजं तवानं वाटेल. KFCनं मर्यादित काळासाठी हे उत्पादन लॉन्च करण्यासाठी टूथपेस्ट उत्पादक हिस्माईल सोबत भागीदारी केली आहे. ही टूथपेस्ट हिस्माईल वेबसाईटवर सुमारे 1120 रुपयांमध्ये उपलब्ध होती, पण आता सर्व टूथपेस्ट विकल्या गेल्या आहेत.
वेबसाईटवरल्या टूथपेस्टच्या तपशिलांमध्ये असा दावा केलाय की यात फ्लुराईड मुक्त फॉर्म्युला वापरला गेलाय, ज्याचे दीर्घकालीन तोंडी आरोग्य फायदे आहेत. जे लोक ही टूथपेस्ट खरेदी करण्याचा विचार करतायत त्यांना आता पुढल्या पुरवठ्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. पण ते नेहमीच नवीन KFC electric toothbrush वापरून पाहू शकतात, जो अजूनही हिस्माईल वेबसाईटवर अंदाजे 5100 रुपयांमध्ये उपलब्ध आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया जगातल्या सर्वात धोकादायक गुन्हेगारी टोळीची. भारतात लॉरेन्स बिश्नोई आणि त्याच्या टोळीची सर्वत्र चर्चा होते, पण जगात एक गुन्हेगारी टोळी आहे ज्याची कहाणी हॉलिवूड चित्रपटापेक्षा कमी नाहीये. ती आहे जपानमधली याकुझा गँग्स. विशेषतः यामागुची गुमी टोळी ही जगातली सगळ्यात जुन्या आणि सर्वात धोकादायक गुन्हेगारी संघटनांपैकी एक मानली जाते. या टोळीनं अनेक दशकांपासनं जपानच्या गुन्हेगारी जगतावर राज्य केलंय. पण आता या टोळीनं आपल्या प्रतिस्पर्ध्यांसोबतचे वर्षानुवर्ष चाललेले युद्ध संपवण्याची घोषणा केली आहे. जपानमधली सगळ्यात मोठी याकुझा टोळीनं अलीकडेच पोलीस मुख्यालयाला भेट दिली. एक पत्र सादर केलं ज्यामध्ये त्यांनी त्यांचा प्रतिस्पर्धी कोबे यामागुची गुमीसोबतचा अंतर्गत संघर्ष संपवण्याचं आश्वासन दिलं. भविष्यात कोणताही त्रास निर्माण करणार नाही अशी ग्वाही सुद्धा त्यांनी दिली. हे पत्र टोळीतल्या 3 वरिष्ठ सदस्यांनी ह्योगो प्रिफेक्चरल पोलिसांना दिलं. 2015मध्ये यामागुची गुमीच्या अनेक गटांनी फुटून कोबे यामागुची गुमीची स्थापना केली होती. तेव्हा हा संघर्ष सुरू झाला. यानंतर जपानमध्ये अनेक शहरांमध्ये रस्त्यांवर गोळीबार, चाकू हल्ला आणि हिंसाचाराच्या अनेक घटना घडल्या. या संघर्षांमुळे जपानमधल्या कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान मिळालं. पोलिसांनी दोन्ही गटांना युद्धखोर टोळ्या म्हणून घोषित केलं, जेणेकरून त्यांच्यावर देखरेख आणि निर्बंध कायदेशीररित्या कडक करता येतील. पण याकुझा टोळ्यांची ताकद आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. सध्या हे स्पष्ट नाहीये की कोबे यामागुची गुमी यांनी या युद्धबंदी प्रस्तावाला सहमती दर्शवली आहे की नाही. पोलीस यावर सतत लक्ष ठेवून आहेत. अशी भीती आहे की ही एकतर्फी घोषणा असू शकते, जी तात्पुरती शांतता प्रदान करू शकेल, परंतु कायमस्वरूपी उपाय नाहीये. जपानच्या राष्ट्रीय पोलीस एजन्सीनं या गटांकडनं झालेल्या हिंसाचाराचं वर्णन आधीच गंभीर आणि अनपेक्षित असं केलंय. यावरनं हे स्पष्ट होतं की याकुझा युद्ध संपत असलं तरीही जपानच्या रस्त्यांवर गुन्हेगारीचा धोका अजूनही कायम आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे न्यायालयाच्या एका निर्णयाची.
जर एखाद्या वडिलांनी कर्ज घेतलं असेल पण ते परत न करताच त्यांचा मृत्यू झाला तर मुलाला ते कर्ज फेडावं लागेल का? या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निर्णय याआधीही देण्यात आलेले आहेत, ज्यात असं म्हटलेलं आहे की काही प्रकरणांमध्ये मुलाला त्याच्या वडिलांचं कर्ज फेडावं लागू शकतं, परंतु ते पूर्णपणे परिस्थितीवर अवलंबून असतं. भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 नुसार जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्यावर कोणतेही कर्ज बाकी असेल तर सर्वप्रथम ते त्याच्या मालमत्तेतनं फेडलं जातं. जोपर्यंत वारसांनी कर्जाची हमी घेतलेली नाही किंवा वडिलांच्या मालमत्तेचा लाभ घेतला नाही तोपर्यंत त्यांना वैयक्तिकरित्या कर्ज परतफेड करण्याचे कोणतेही कायदेशीर बंधन नाही. भारतीय करार कायदा 1872 नुसार कोणत्याही कर्जाची कायदेशीर जबाबदारी ही फक्त करार केलेल्या व्यक्तीवर लागू होते. जर मुलगा कोणत्याही प्रकारे वडिलांचा जमीनदार झाला नसेल तर तो वैयक्तिकरित्या जबाबदारही नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात एका यशस्वी प्रत्यारोपणाची. जीवन आणि मृत्यूच्या सीमारेषेवर लढा देणाऱ्या रुग्णांसाठी हृदय वेळेत पोचवणं हे आव्हान होतं. औरंगाबादमध्ये एका अपघातग्रस्त व्यक्तीचं हृदय मिळाल्यानंतर त्याला हवाई मार्गे मुंबईत आणलं गेलं. ग्रीन कॉरिडॉरच्या सहाय्यानं केवळ 18 मिनिटात गिरगावमधल्या सर HN Reliance रुग्णालयात ते पोचवण्यात आलं. तिथे 55 वर्षीय रुग्णावर यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आलं. हृदय काढण्यापासून ते प्रत्यारोपणापर्यंतचा हा सारा प्रवास 2 तासात पूर्ण करणं ही वैद्यकीय तत्परता आणि कुशलतेचं जिवंत उदाहरण आहे. हे प्रत्यारोपण सर HN Reliance foundation रुग्णालयाचे कार्डिॲक सर्जन डॉक्टर अन्वय मुळे आणि त्यांच्या टीमनं केलंय. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली असून रुग्ण सध्या स्थिर आहे आणि धोका टळलेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. कोलकाताप्रमाणे बंगळुरू संघाचंही त्यांच्या घरच्या मैदानावरल्या क्युरेटरशी बिनसलं असल्याचं स्पष्ट होत आहे. दिल्ली विरुद्धचा सामना गमावल्यानंतर बंगळुरू संघाचा मेंटॉर दिनेश कार्तिकनंही थेट क्युरेटरवर नाराजी व्यक्त केली. दिनेश कार्तिकनं चिन्नास्वामी स्टेडियमची खेळपट्टी अपेक्षेप्रमाणे नसल्याचं थेट पत्रकार परिषदेतच सांगितलं. आम्ही चांगली खेळपट्टी तयार करा अशी मागणी केली होती, परंतु प्रत्यक्षात मात्र फलंदाजी सोपी नसल्याचं स्पष्ट होत आहे. तरीही आम्ही त्यातनं चांगला खेळ करण्याचा प्रयत्न केला. क्युरेटर आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडतील अशी अपेक्षा होती, मात्र त्यांच्याशी बोलावं लागेल असं कार्तिकनं सामन्यानंतरच्या पत्रकार परिषदेत सांगितलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे प्रसिद्ध गायक शानची. गायक शान हा बॉलिवूडमधला लोकप्रिय आणि हिट गायकांपैकी एक मानला जातो. मात्र नुकत्याच एका पॉडकास्ट मुलाखतीत शाननं रियालिटी शो बाबत काही खळबळजनक गोष्टी सांगितल्या आहेत. शाननं सांगितलं की आजच्या काळातील रियालिटी शो हे खरोखरच किती रिअल असतात यावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. 2018 नंतर या कार्यक्रमांमध्ये मोठा बदल जाणवायला लागला. पूर्वी स्पर्धकांचं गायन हे थोडक्या प्रमाणातच ट्यून केलं जायचं, मात्र आता अनेक वेळा गाणं स्टेजवर प्रत्यक्ष गायलं जातं, त्यानंतर स्टुडिओमध्ये जाऊन पुन्हा रेकॉर्ड केलं जातं. त्यावेळी स्पर्धकांच्या चुकांना संपवून गाणं अधिक गोड बनवलं जातं. त्यामुळे जेव्हा हे गाणं प्रेक्षकांसमोर पोचतं तेव्हा त्यांना वाटतं की स्पर्धक अगदी परिपूर्ण गातोय, परंतु वास्तव वेगळंच असतं. शाननं व्यक्त केलेल्या या निरीक्षणामुळे रियालिटी शोजच्या पारदर्शकतेवर पुन्हा एकदा चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.